निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
radhanagari मतदारसंघाचा विकास व्हावा या एकाच ध्येयापोटी aamdar प्रकाशराव abitkar यांनी भगवी पताका खांद्यावर घेतली असून त्यांनी आपल्यासाठी कधी काहीही मागितले नाही. जे काही मागितले ते केवळ या मतदारसंघाच्या विकासासाठी मागितले. त्यांचे एवढे कर्तृत्व आहे की महाराष्ट्राला गवसणी घालण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. rashiwade तालुका radhanagari येथील प्रचार सभेत ते बोलत होते. एकनाथ चौगले अध्यक्षस्थानी होते. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, सह्याद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब नवने, radhanagari तालुका संघाचे अध्यक्ष विठ्ठलराव खोराटे, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगरे, आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष शहाजी कांबळे, जालिंदर पाटील प्रमुख उपस्थित होते. सभेच्या निमित्ताने सर्व समाज आबिटकरांच्या विजयासाठी एकवटल्याचे चित्र ठळकपणे जाणवले. खासदार धैर्यशील माने म्हणाले की जनतेच्या जीवावर निवडणूक लढवणारा एकमेव आमदार असून abitkar म्हणजे गोरगरिबांचे नेतृत्व आहे. प्रत्येक माणसाला आपलं वाटणारं व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रात असा एकही विभाग नाही जेथे abitkar यांचा दरारा नाही. प्रत्येक विभागाची खडा आणि खडा माहिती त्यांना असल्यामुळे कोणताही अधिकारी त्यांचे काम नाकारू शकत नाही. न भूतो न भविष्यतो असा निधी त्यांनी या मतदारसंघामध्ये आणलेला असून जनतेनेही मागील अनेक वर्षातील आपल्या गावातील निधीचा व aamdar abitkar यांनी आणलेल्या निधीचा विचार करावा, मूल्यांकन करावे आणि मगच मतदान करावे. aamdar Prakashrao abitkar म्हणाले की वाड्या वस्त्यांवर विकास नेला असून चांगल्या पद्धतीचे काम या परिसरात झाले आहेत. दहा वर्षापूर्वीची बाजारपेठ आठवा, काय अवस्था होती आणि आताची बाजारपेठेचे रूप पहा. राशिवडेतील विकास पाहून जनता सुखावली आहे. गेल्या दहा वर्षात ज्यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली ते आता मते मागण्यासाठी फिरत आहेत, पण जनता त्यांना प्रतिसाद देणार नाही, हे त्यांना मते मागण्याचा अधिकार नाही. यावेळी डॉक्टर जालिंदर पाटील, आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष डॉ- प्राध्यापक शहाजी कांबळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी जनता दलाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव खोराटे, रवीश पाटील कौलवकर, संभाजीराव वारडे, विजय महाडिक, शेखर पाटील, धीरज करलकर, शाकीर पाटील, पवन महाडिक, दिलीप पाटील, रावसाहेब डोंगरे, अजित पाटील, प्रल्हाद पाटील, सरपंच संजीवनी पाटील, हरीश मगदूम, सुनील तवटे, सचिन रणदिवे, राम चौगले, मुराद मुल्ला, मच्छिंद्र लाड, आनंदा चौगले, अशोक पाटील, मंदाकिनी पाटील, साधना पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
प्रसंग पडल्यानंतर महाराष्ट्रातलं कुठलंही डिपार्टमेंट असू दे साहेब, प्रकाश आबिटकरांचा फोन गेला ना, भल्या भल्यांना घाम फुटतो. अनेक आमदारांना मी पाहतो साहेब साहेब म्हणून ते त्या ठिकाणी विनवणी करत असतात. अधिकारवाणी म्हणून कशा बोलायचं असतं ते प्रकाश आबिटकरकडनं शिकायला पाहिजे. लोकप्रतिनिधी हा लोकांच्या प्रती बांधील असला पाहिजे आणि त्याचं दुसरं तिसरं दायित्व काय नाही, माझ्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करणारा आमदार खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाला मिळाला. आणि त्या माणसानं कधी मागं पुढं बघितलेलं नाही. सातत्यानं हा मतदारसंघ आपला कुटुंब मानून, तुम्हीच आपला पर-, परिवार मानून डोंगर वाड्या वस्त्यांपर्यंत फिरणारा, या जंगलांमध्ये कोण फिरत असेल ना तो उन्हाळ वारा, सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यांमध्ये तो उन्हाळ वारा फिरतो, गवा फिरतो, सह्याद्रीचा वाघ फिरतो, आणि मग कोण फिरत असेल तर आमचा आमदार फिरतो, जो सामान्यांच्या मध्ये त्या ठिकाणी तडफेनं जातो, त्यांचे प्रश्न समजून घेतो.
या राशिवड्यातल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर आणि प्रत्येक माणसाबरोबर आम्हा सर्वांचं एक वेगळं नातं जोडलं गेलं. राशिवड्यातले व्यापारी समाज असेल, राशिवड्यातले सगळे तरुण कार्यकर्ते असतील, राशिवड्यातल्या गणेशोत्सवातले अतिशय उत्साही असणारे सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकानं ज्या ज्या पद्धतीनं काही मागणी केली, काही चर्चा केली, काही सुजा सूचना केली, त्या सगळ्या सूचनेला खूप चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचं काम सातत्यानं आम्ही केलं. आणि ह्या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळामध्ये सुद्धा या राशिवड्याचं रूप बदलण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत. दोन गोष्टींचा मात्र उल्लेख करावा लागेल. एक, आमच्या माता भगिनींनी मधल्या टप्प्यात लोकसभेच्या आचारसंहितेनंतर सुचवलेलं स्वामी समर्थ मंदिर, की ज्या स्वामी समर्थ मंदिराच्यासाठी सुद्धा प्रस्ताव आपण दिला आहे, त्याला सुद्धा मान्यता देणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम आहे, ते आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर दुसरं काम की आता अलीकडच्या काळामध्ये स्वतः स-, आदरणीय धैर्यशील माने साहेब आहेत, पार्लमेंट पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्या लोकसभेचे अध्यक्षसुद्धा म्हणतात की धैर्यशील जी आप बहुत अच्छा बोलते हो, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय खासदार साहेब आहेत. मी आपणाला विनंती करतो की ज्या पद्धतीची अनेक कामं आपण केली त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं काम काय असेल तर शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी सुद्धा एक महामंडळ आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांच्या अर्थकारणाला अत्यंत चांगल्या पद्धतीची गती देण्यासाठीचं काम, कारण आपण सगळ्यांसाठी केलं, बांधकाम कामगारांसाठी केलं, हॉटेल कामगारांच्यासाठी केलं, नाभिक महामंडळासाठी केलं, सगळी महामंडळ झाली, परंतु शेतमजुरांच्यासाठी सुद्धा जी माणसं शेतात राबतात, दररोज राबतात, राबतात, अशा सगळ्या लोकांसाठी सुद्धा उद्याच्या निवडणुकीनंतर एका बाजूला विधानसभेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या माध्यमातून आणि आपल्या नेतृत्वाखाली लोकसभेत सुद्धा या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून पुढचीही कामं करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू, एवढं निश्चितपणे सांगतो.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.